शिवसेना कार्यालय महालक्ष्मी मंदिर शेजारी टिळक चौक पारनाका रोड येथे पाकिस्तानचा निषेध करण्यासाठी आणि पहलगाम येथील गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शिवसेना उपशहर प्रमुख नितीन भाऊ माने यांच्या मार्गदर्शनाखाली हा निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आपण सर्वांनीच या हल्ल्याचा निषेध केलाच पाहिजे. सरकार तर यांच्यावर मोठी कारवाई करतीलच, पण आपण सर्वांनी या सर्व घटनेचा निषेध केला पाहिजे. यावेळी आलेल्या नागरिकांनी पाकिस्तानी झेंडा पायाखाली तुडवला आणि मुर्दाबाद याची घोषणा केली.
महाराज की,
छत्रपती
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्म संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
धर्मवीर सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
उपस्थित सर्व हिंदू भगिनी आणि बांधवांनो, पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी काश्मीरमध्ये आपल्या पर्यटकांवर जो हल्ला केला त्याच्यात आप-, आपले जे भारतीय सत्तावीस लोक मृत्युमुखी पडले, त्या सत्तावीस मध्ये आपल्या उंबऱ्यावर असलेले डोंबिवलीतले तिघ जण, त्या डोंबिवलीत मृत्युमुखी पडलेले मोने लेले यांचे काही नातेवाईक आपल्या कल्याणमध्ये आहेत. म्हणून कल्याणकरांचा हा राग हा आपण चौका चौकांमध्ये, शाखा शाखांमध्ये, रस्त्या रस्त्यावर हा व्यक्त केला पाहिजे. भारताचे माननीय पंतप्रधान आणि गृहराज्यमंत्री गृहमंत्री अमितभाई शहा, नरेंद्र मोदी साहेब हे आपल्या परीने त्याचा बंदोबस्त करतीलच, पण हिंदू म्हणून आणि आपल्याला दरवेळेला प्रत्येक ठिकाणी असे हल्ले झाल्यानंतर फक्त निषेध सभा, मेणबत्त्या घेऊन फिरणं ह्याच्या पलीकडे काही करता येत नाही. याकरिता आपण ह्या सर्वांनी एकत्र येऊन भारत सरकारचे हात बळकट करायचे. त्यांनी घेतलेला जो निर्णय आहे, मग भले उद्यापासून ते युद्ध सुरू का होईना, त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक भारतीय माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या पाठीशी सक्षमपणे उभे आहोत. आणि आता माझे मित्र गणेश खैरनार यांनी सांगितलं की आर्थिक बहिष्कार, तो आपण टाकायचाच आहे. आपण मराठी माणसांकडनं, हिंदू माणसांकडनं आपण ते आपल्याला दैनंदिन गोष्टी ज्या लागणार आहेत त्या खरेदी करा. आणि मी तर म्हणतो एक वर्षभर काश्मीरमध्ये फिरायला जायची गरजच नाही. त्यांचा दाना पाणी बंद झाला की ते तिथून गोळ्या विकत घेण्याचे जे धंदे चालू आहेत, स्थानिक आता कोणीतरी उल्लेख केला की तिथे मुस्लिम जास्त असल्यामुळे अतिरेक्यांना त्यांचा सहकार्य, पाठिंबा, लपवणं, छपवणं, शस्त्रास्त्र करणं हे होतंय. महाराष्ट्रात तसं करण्याची त्यांची हिंमत नाही, कारण माननीय बाळासाहेबांचा हा महाराष्ट्र आहे आणि आता एकनाथ शिंदे साहेबांसारख्या सक्षम माणसाच्या हातात आहे, तर त्यांना आम्ही आव्हान पण नाही देणार, कारण त्यांची ती कुवतच नाही की या लांड्यांनी इथे येऊन आमच्या मराठी माणसाला, हिंदू माणसाला आव्हान द्यावं. पण आम्हाला माननीय पंतप्रधानांचे हात महाराष्ट्रातून बळकट आहेत, करायचे आहेत, यासाठी हा जागोजागी आपण निषेधाचे जे मोर्चे करतोय, सभा घेतोय, चौका चौकातून करतोय, तो केलेला आहे. शिवसेना शाखा ही नेहमीच या असल्या कार्यक्रमांमध्ये पुढाकार घेत असते. शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने आम्ही आज हा निषेधाचा मोर्चा, मोर्चा म्हणण्यापेक्षा निषेध करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आणि आज त्या मृत्युमुखी पडलेल्यांचा दहावा दिवस आहे आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दहावा केल्यानंतर त्या मृत आत्म्यांना शांती मिळते किंवा त्यांना सद्गती प्राप्त होते, यासाठी हा आम्ही दिवस निवडला. रोज निषेध केले तरी कमीच आहेत, पण जेवढे निषेध करू त्यामुळे भारत सरकारचं मनोबळ वाढणार आहे आणि पाकिस्तानचं काय करायचं हे ते वरिष्ठ ठरवतील, त्याला आपण भारतीय जनतेने मान्यता द्यायची, एवढ्यासाठी हा आपला प्रपंच सुरू आहे. आणि मी पुन्हा एकदा माझ्या इथे जमलेल्या सर्व हिंदू बंधू आणि भगिनींना आभार व्यक्त करतो की तुम्ही छोट्याशा सूचनांवर आलात, याचाच अर्थ तुमच्या प्रत्येकाच्या मनात कुठेतरी या पाकिस्तानच्या विरोधात खदखद आहे आणि ती तुम्ही इथे उपस्थित राहून ती व्यक्त केली, त्याबद्दल शिवसेना कल्याण शहर शाखा आणि मी स्वतः आपले आभार व्यक्त करतो. माझ्याबरोबर घोषणा.
माता की वंदे. आज आपण नितीन मानेंनी इथं सगळ्यांना बोलवलंय. आज आपण पाकिस्तानच्या आपल्या पहलगाममध्ये जे काही कृत्य झालं त्याच्यासाठी आपण निषेध व्यक्त करण्यासाठी सगळेजण जमलेलो आहे. तर आता याच्या पुढे सरकारच्या माध्यमातून जे काही कार्य कार्य त्यांचं कार्यक्रम उरकला जाणार आहे तो होणारच आहे. पण आपण जातीय वेगवेगळे जे आहोत, आपण सगळ्यांनी हिंदू म्हणून सगळेजणांनी आता याच्या पुढे एकत्र यायचं आहे. आज एक.
प्रत्येक नागरिकाच्या मनात ती खूप सल टोचलेली आहे शल्य हे कायम मरेपर्यंत आपल्याला सुद्धा ते जाणवत राहणार आहे. कारण अगदी हे जे सत्तावीस जण मृत्युमुखी पडलेले आहेत, अतिशय निरागस, निष्पाप, निहत्या हे लोक होते. एक आयुष्यातला काही क्षण आनंदात मनमुराद घालवण्यासाठी त्या प्रेक्षणीय स्थळी भारतातल्या नंदनवनात ते गेलेले होते. कुणाची बापाची तिथली ती जायदाद नव्हती की पाकिस्तानने असा भ्याड हल्ला करायला हवा होता. अहो, मिसरूड सुद्धा फुटलेलं नव्हतं त्या नालायक नराधमांना, अशाने तो हल्ला केला. कारण त्यांच्याकडे संस्कृती नाही, संस्कार नाहीत. भारतातले जे भारतीय आहेत त्याच्यातले मुसलमान सुद्धा असून दे, ख्रिश्चन असून दे, पारशी असून देत, प्रत्येक जण ज्यावेळेला ही मुलं उभरती वय असतं त्यावेळेला त्यांना घरातून संस्कार शिकवलेले असतात. परंतु हे जे नीच नालायक कृत्य करणाऱ्या पाकिस्तानला प्रत्येक प्रत्येक हिंदुस्थानी माणसानी मनातल्या मनात तरी का होईना त्यांना असं काही त्याचा समाचार घेतला पाहिजे. तुम्ही शिव्या द्या, शाप द्या, काही करा, परंतु सर्व मुसलमानांना बाळासाहेब ठाकरे सांगितलं आमचा विरोध नाही. पाकिस्तानमधून जे कोणी हे दहशतवादी हल्ले करण्याचे कट कारस्थान रचतात त्यांना वेळोवेळी असाच त्यांचा समा
पण आपण सर्व धर्म समभाव या नावाखाली हा हिंदू समाज कित्येक वर्षानुवर्ष राहतोय. आपण भाईचाऱ्यामध्ये बिलीव्ह करतो, पण हा भाईचारा अजून किती दिवस आपण पाळायचा आहे? कारण की कित्येक वर्षापासून, कित्येक शतकांपासून आपल्या हिंदू धर्मातल्या, आपल्या हिंदू समाजातल्या लोकांनाच हे बाहेरचे आलेले लांडगे मारताय. ही गोष्ट वर्षानुवर्ष घडत आलेली आहे. छत्रपती श्री धर्मवीर संभाजी महाराजांना पण औरंगजेबाने धर्माच्या नावाखालीच मारलं, पण ती गोष्ट आपल्या लक्षात आली नाही. आणि गेल्या आठवड्यातच सत्तावीस लोकांना काश्मीरमध्ये पहलगाममध्ये अं, दहशतवाद्यांनी आपल्या हिंदुस्थानाच्या माती देऊन आपल्या हिंदू धर्मांना मारलं. अक्षरशः धर्म विचारून त्यांना थांबवून मारलं. काही स्त्रियांनी तर डोक्यावरच्या टिकल्या काढून फेकल्या, काही लोकांनी कलमा वाचून दाखवल्या तरी भरोसा नाही पटल्यावरती त्यांचे कपडे घालून त्यांना बघितलं की नक्की हे हिंदू आहेत का मुसलमान, त्यानंतर त्यांना मारण्यात आलं. सर्व धर्म समभावाचा किडा फक्त का हिंदूंनीच घेऊन घेतलेला आहे का? सर्व धर्म समभाव फक्त हिंदूच मार मानतो का? या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आज आपण सर्व इथं निषेध व्यक्त करण्यासाठी गोळा झालेलो आहोत. किती दिवस, किती वर्ष अजून हा हिंदू समाज फक्त निषेध व्यक्त करणार आहे? आता हिंदूंना फक्त एकच गोष्ट करायला पाहिजे, ते जर धर्म विचारून तुम्हाला मारताय तर तुम्ही धर्म विचारून खरेदी तरी करा, धर्म विचारून खरेदी तरी करा. ज्यांच्या कपाळी टिळा नाही त्यांच्याकडनं खरेदी करणं टाळा पहिली गोष्ट. यांच्यावरती आर्थिक बहिष्कार टाका. आज बांगलादेशमध्ये हिंदूंना पळून पळून मारताय. काश्मीर हा एक इस्लामिक स्टेट आहे, Kashmir is a Islamic state. त्या इस्लामिक त्या स्टेटमध्ये आपल्या फिरायला गेलेल्या हिंदूंना दहशतवाद्यांनी घुसून मारलं. त्या दहशतवादी हिंदुस्थानात कस काय घुसले?
आपल्या घरात कोण कसं काय घुसू शकतं? जर तिकडच्या स्टेटच्या लोकांनी, तिकडच्या सिटीजन लोकांनी त्यांना मदत केली म्हणूनच ते लोक घुसून आपल्या लोकांना मारू शकले ना. पंजाब बॉर्डर आहे, गुजरात बॉर्डर आहे, तिकडे असे दहशतवादी हमले होत नाही. काश्मीरमध्ये असे दहशतवादी हमले वर्षानुवर्ष, एक वर्षांनी दोन वर्षांनी होतच राहतात. का? तिकडचे सिटीजन, तिकडचे इस्लामिक लोक, तिकडचे मुसलमान लोक त्यांना मदत करतात म्हणून त्या.